नमस्कार मित्रांनो, मी मुकुंद खानोरे. मित्रांनो, stock market असून दे किंवा कमोडिटी मार्केट असून दे, ओपन आणि लो किंवा ओपन आणि हायचं खूप महत्त्व मित्रांनो मार्केटमध्ये आहे. खूप म्हणजे खूप. जर ओपन आणि लो जर एखाद्या स्टॉकचा जो सेम असेल, बघा ओपन आणि लो कुठल्या एखाद्या स्टॉकचा जर सेम असेल तो जो स्टॉक येणाऱ्या काळामध्ये म्हणजे दहा मिनिटं पुढचे पंधरा मिनिटामध्ये किंवा वीस मिनिटामध्ये तो वर जाऊ शकतो. आणि एखाद्या स्टॉकचा मित्रांनो ओपन आणि हाय जो असतो तो जर एकच असेल, एखादा स्टॉक किंवा कमोडिटी मार्केट असून दे, क्रूड असून दे, गोल्ड असून दे, सिल्वर असून दे किंवा स्टॉकमध्ये तुमचा कुठलाही स्टॉक असून दे, ज्या स्टॉकचा ओपन आणि हाय जर सेम असेल तर येणाऱ्या पाच ते दहा मिनिटामध्ये पंधरा मिनिटामध्ये तो स्टॉक खाली यायचे चान्सेस जे असतात ते जास्त असतात. तर मित्रांनो ही जी गोष्ट आहे ओपन आणि हाय आणि ओपन आणि लो ह्याच्यामध्ये पण तुम्ही ट्रेड करू शकतात. तुम्हाला कुठलंही चार्ट बघायची गरज नाही, कुठलंही इंडिकेटर बघायची गरज नाही. फक्त एवढंच आहे की जो ओपन आणि लो जो सेम असेल तर त्यावेळेस तुम्हाला एखादा कुठलीही कमोडिटी असू किंवा स्टॉक असून तुम्ही बाय करू शकतात आणि ज्याचा जो लो असेल तिथे तुम्ही स्टॉप लॉस ठेवू शकता. पण हा एक गोष्ट पकडून चला, ओपन आणि लो सेम आहे आणि समजा तो स्टॉकची प्राइस अचानक म्हणजे पाच टक्के किंवा दहा टक्के वरतीच ओपन झालेला असेल तर मित्रांनो त्याच्यामध्ये कदाचित आपल्याला लॉस व्हायचे चान्सेस जास्त असतात. किंवा एखाद्या स्टॉकमध्ये मित्रांनो ओपन आणि हाय सेम असेल आणि ऑलरेडी तो आठ ते दहा टक्के जर स्टॉक ऑलरेडी खाली पडला असेल आणि त्यावेळेस जर तुम्ही त्या स्टॉकमध्ये किंवा कमोडिटी मार्केटमध्ये तर तुम्ही शॉर्ट करायला जाल तर तिथं तुम्हाला लॉस व्हायचे चान्सेस हे पुन्हा वाढतात. हा एखादा स्टॉक आहे ऑलरेडी अर्धा टक्का पडलेला आहे किंवा एक टक्का पडलेला आहे, ओपन आणि हाय सेम होता तर तिकडे तुम्ही शॉर्ट पोझिशन बनवू शकता. आणि किंवा एखादा कुठला तरी स्टॉक आहे जो जर ओपन आणि लो सेम आहे आणि एखाद टक्काच फक्त तो वरती आहे तर तिकडे तुम्ही बाय करू शकता मित्रांनो. स्टॉप लॉस तुमचा असणार आहे मित्रांनो जो लो प्राइस असणार आहे, समजा पकडून चला मित्रांनो एन टी पी सीचा शेअर आहे, एन टी पी सीचा शेअर मित्रांनो दोनशे सत्तर रुपयालाच ओपन झाला आणि लो पण त्याचा दोनशे सत्तर आहे आणि दोनशे एकाहत्तरला तुम्हाला भेटतोय, तर मित्रांनो दोनशे सत्तरचा स्टॉप लॉस लावा, दोनशे बहात्तरला एक्झिट करा. किंवा तोच एन टी पी सीचा शेअर मित्रांनो ओपन आणि हाय सेम आहे, म्हणजे ओपन आणि हाय दोनशे सत्तर आहे आणि हाय पण ओपन पण दोनशे सत्तर आहे, हाय पण दोनशे सत्तर आहे आणि आता चाललाय पकडून चला टू सिक्स्टी नाईन रुपीज चाललेला आहे मित्रांनो, तर टू सिक्स्टी नाईनला तुम्ही सेल करा, टू सिक्स्टी एटचा मित्रांनो टार्गेट ठेवा आणि टू सेव्हन्टीचा मित्रांनो हा स्टॉप लॉस करा. तर ओपन आणि हाय किंवा ओपन आणि लो मध्ये पण मित्रांनो आपण पैसे कमवू शकतो. मित्रांनो अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सर्वात पहिले जे नवीन लोक आहेत त्यांनी आपलं मुकुंद खानोरे हे यूट्यूब चॅनल आत्ता लगेच सबस्क्राईब करा, कारण की माझा मित्रांनो एकच ध्यास आहे आणि एकच स्वप्न आहे. जसं स्टॉक मार्केटमध्ये मी स्वतः आर्थिक प्रगती केलेली आहे तसं प्रत्येक आपल्या मराठी बांधवांना मला या स्टॉक मार्केटमध्ये घेऊन यायचं आहे आणि नुसतंच घेऊन यायचं आहे, तुम्हाला शेअर मार्केटमधलं अ आय पूर्णच्या पूर्ण शिकायचं आहे, शिकवायचं आहे मित्रांनो, आणि माझ्यासारखी तुमची पण मला आर्थिक प्रगती करायची आहे. व्हिडिओ आवडला तर मित्रांनो नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.